नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मानसिक आरोग्य आपल्या एकूण स्वास्थ्याचा महत्त्वपूर्ण भाग आहे. चांगली mental health असेल तर आपण आनंदी आणि तणावमुक्त राहू शकतो. आजच्या जगात आपल्या मानसिक आरोग्याचे महत्त्व समजून त्याची काळजी घेणे आवश्यक आहे. म्हणूनच आज आपण आपल्या मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी अशा पाच सवयींबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपण आपली mental health सुधारू शकतो आणि आपल्या आयुष्यात मोठा बदल आणू शकतो. हा व्हिडिओ पूर्ण बघा. नंबर पाच, चांगला आहार. हो, तुम्ही काय खाता हे तुमच्या मनस्थितीवर प्रभाव टाकते, म्हणून हेल्दी डाएट महत्त्वपूर्ण आहे. हेल्दी डाएटमध्ये भरपूर फळे, पालेभाज्या आणि धान्य असावीत. चांगल्या न्यूट्रिशनच आपली ब्रेन health सुधारते आणि आपल्याला इमोशनल स्टेबिलिटी प्रदान करते. नंबर चार, माइंडफुलनेस आणि मेडिटेशन. तुम्हाला माहीतच असेल की मेडिटेशन करणे आपल्या मानसिक आरोग्यासाठी किती महत्त्वाचे आहे. रोज फक्त पाच मिनिटे आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करून आणि प्रेझेंटमध्ये राहून आपण मानसिक तणाव कमी करू शकतो आणि आपला मूड सुधारू शकतो. नंबर तीन, चांगली झोप. अशी सवय आहे जी आपण लहानपणापासून पाळतोय, पण झोप म्हटलं की चांगली झोप घेणे आवश्यक आहे आपल्या मानसिक आरोग्यासाठी. म्हणूनच नियमित झोपेचं वेळापत्रक पाळण्याचा प्रयत्न करा आणि कमीत कमी सात ते आठ तास झोपा, ज्याने तुम्हाला फ्रेश वाटेल. नंबर दोन, सामाजिक संबंध. आपण चांगले सोशल कनेक्शन्स मेंटेन केले पाहिजे. आपल्या मित्रांबरोबर आणि कुटुंबासोबत जास्त वेळ घालवला पाहिजे. सगळ्यांबरोबर एक पॉझिटिव्ह संबंध बनवून ठेवा, कारण माणूस हा एक सामाजिक प्राणी आहे. म्हणून आपली मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी चांगले सामाजिक संबंध टिकवून ठेवा. नंबर एक, नियमित व्यायाम. पहिली सवय आणि माझ्या मते सर्वात कमी लेखली जाणारी म्हणजे रेग्युलरली एक्सरसाइज करणे. आपण जेव्हा फिजिकल ॲक्टिव्हिटी करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये एंडोर्फिन्स नावाचा केमिकल रिलीज होतो, ज्याने आपला मूड लिफ्ट होतो आणि सुधारतो. दररोज कमीत कमी तीस मिनिटे व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जिमला जाऊ शकता, रनिंग करू शकता किंवा कोणता खेळही खेळू शकता, जसे की क्रिकेट, हे तुम्हाला आवडत असेल ते. हे ते पाच Habits आहेत जे आपल्याला मेंटली फिट ठेवतील. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याने पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटूया.